मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर लागलीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी खूप महत्वाची आणि अपडेट मधली माहिती या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगत असतो. मित्रांनो, सातारा जिल्हा हा मी ज्या जिल्ह्यातून येतो तो सातारा जिल्हा आहे. सो सातारा जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे. सातारा जिल्ह्यामधले आतापर्यंत कुठलेही नेते कुठल्याही प्रकरणात भानगडीत कधीही सापडलेले नव्हते. म्हणजे असल्या विनयभंग असेल, बलात्कार असेल किंवा असे अश्लील फोटो शेअरिंग वगैरे ह्या गोष्टींमध्ये तरी आतापर्यंत सातारचा कुठलाही नेता कधीही सापडलेला नव्हता. परंतु आता पहिल्यांदाच महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे सुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आता ते कॅबिनेटमध्ये मंत्री आहेत. जयकुमार गोरे हे मान खटावचे आमदार आहेत, ते बीजेपीचे आमदार आहेत. सध्या ते चौथ्या टर्मचे आमदार आहेत. याच्या अगोदर त्यांनी अपक्ष, त्याच्यानंतर काँग्रेस आणि त्याच्यानंतर भाजप आणि परत भाजप असं 4 वेळा ते आमदार त्या ठिकाणी झालेले आहेत. खरं तर जयकुमार गोरेंबाबत महाराष्ट्रामध्ये तसं त्यांचं वजन पाहता किंवा त्यांची एकूणच सगळीच पार्श्वभूमी पाहता, त्यांचं बॅकग्राऊंड पाहता, राजकारण पाहता, सातारा जिल्ह्यामध्ये जयकुमार गोरेंबद्दल लोकांमध्ये एक रिस्पेक्ट आहे, त्यांना एक मान आहे. परंतु ज्या पद्धतीने आता त्यांच्या बाबतीत काही गोष्टी घडतात किंवा काही गोष्टी घडताना दिसतायत, हे पाहून सध्या महाराष्ट्रामध्ये त्यांची संपूर्णपणे बदनामी होताना दिसते. खरं तर त्यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला होता या विषयावरती, पण त्याचं पुढे जाऊन काय झालं माहित नाही. एक लय भारी नावाचं युट्यूब चॅनल होतं ज्याच्यामध्ये तुषार खरात म्हणून एक व्यक्ती होती. हे सतत सगळे व्हिडिओज किंवा माध्यमातून त्यांना एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत होते, त्यांचं पितळ उघडं पाडण्याचा प्रयत्न करत होते. त्या तुषार खरातांना सुद्धा त्यांच्यावरती काही गुन्हे नोंद करून ॲट्रॉसिटी असेल किंवा विनयभंग असेल अशा भरपूर गोष्टींमधून त्या तुषार खरातांचा सुद्धा कार्यक्रम केला. त्यांना सुद्धा सध्या दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये जेल मध्ये ते आहे. त्यांचं पुढे काय झालं कोणालाच माहित नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रकरणामुळं जयकुमार गोरे यांचं सध्या राजकारण सुद्धा स्टॉप होऊ शकतं किंवा त्यांचं हे जे ग्रामविकास खात्याचे जे मंत्री आहेत ते मंत्रिपद सुद्धा जाण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे, ते जरी फडणवीसांच्या म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या गुडबुकमधले जरी असले तरी अशा घटनांमध्ये कुठल्याही प्रकारे नैतिकता ही ठेवावी लागते आणि नैतिकतेवरती असल्यावरती कुठल्याही प्रकारे कॅबिनेटमध्ये मंत्रिपदी राहता येत नाही. आता हे प्रकरण काय आहे तुम्हाला सांगतो. एक महिलेने त्यांच्यावरती विनयभंगाचा आरोप केला होता, ज्या आरोपामधून त्यांना सातारमधून सातारच्या न्यायालयामधून त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्या महिलेचं असं म्हणणं आहे की ते कुठल्याही प्रकारे क्लीन चिट देण्यात आली नव्हती, मला दबाव टाकून माझ्यावरती ते प्रकरण मागं घ्यायला लावलं होतं. आता ती जी महिला होती, जी महिला समोर येत होती, तिनं तिचा फेस न दाखवता मास्क घालून ती सगळ्यांसमोर टीव्हीवरती, चॅनलवरती असेल किंवा इकडे तिकडे ती बाईट देत होती, बोलत होती. त्या महिलेला मात्र आता 1 कोटी रुपयाची खंडणी घेताना सातारा गुन्हे शाखेनं पकडलेले आहे.
आता हे सगळं सिस्टीम कशी असते, काय असते, तुम्हाला मी पुढे जाऊन सांगतोच नक्की. कारण खंडणी देताना पकडलं जातं, हा जो काही ट्रॅप असतो तो आधीच आखलेला असतो किंवा त्याच्याबद्दल आधीच गोष्टी सगळ्या माहिती असतात. फक्त ते दाखवायचं असं असतं की आम्ही अचानक आलो आणि ते पकडलं. सो त्याच्यामुळं ही जी खंडणी तिला 1 कोटी रुपयाची दिलेली आहे, ती 3 कोटी काहीतरी मागत होती असं म्हणण्यात आलेलं आहे आणि 1 कोटी रुपये हे जयकुमार गोरेंनी दिलेले आहेत असं प्रथम दर्शनी तरी समजतंय. आता पहिला प्रश्न असा निर्माण होतोय की ही जी महिला आहे, ह्या महिलेवरती महिलेच्या बाबतीत खरंच असं घडलं होतं का? खरंच जयकुमार गोरेंनी 2016 साली जे त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते, त्यावेळेस त्यांनी काही विवस्त्र फोटो पाठवले होते का? जर फोटो पाठवले होते तर त्याचं पुढं काय झालं? मग त्या महिलेनं केस मागे काय घेतली? इथून सुरुवात होते. त्याच्यानंतर ते पुढे जाऊन महिला अशी सांगते की मी केस मागे घेतली नाही, मला केस मागे घ्यायला लावले, माझ्यावरती दबाव टाकण्यात आला, माझी बदनामी करणार असं सांगण्यात आलं आणि त्याच्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार होतं. सो त्याच्यामुळं जयकुमार गोरेंना ते सोपं पडत गेलं असं त्या महिलेचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर त्याच महिलेला थोडे दिवस ती शांत राहिली राहिली आणि आत्ता त्या तुषार खरात त्या लयभारीच्या चॅनलच्या माध्यमातून ती पुन्हा एकदा पुढे आली. आता विषय असा झाला, ज्या चॅनेलच्या माध्यमातून तो पुढे येत होती, पण हे प्रकरण इतकं जर मोठं होतं, इतकं याला व्यापक स्वरूप होतं, म्हणजे 1 कोटीची खंडणी म्हणजे not is joke. 1 कोटी रुपये जर खंडणी म्हणून देत असाल की हे घे बाई आणि प्रकरण इथं शांत राहू दे, तर मग जयकुमार गोरेंवरती प्रश्नचिन्ह उभं राहतं. नुसतं जयकुमार गोरेंवरती प्रश्नचिन्ह उभं राहत नाही, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरती प्रश्नचिन्ह उभं राहतं, कारण ते ज्या पक्षाचे आहेत त्याच पक्षाचे जयकुमार गोरे सुद्धा आहेत. 1 कोटी रुपये तिला खंडणी देताना पकडलेले आहेत. मग ते 1 कोटी रुपये सगळे पैसे आहेत, म्हणजे ते काय म्हणतो आपण त्याला, ते नोटा आहेत, असं काही ऑनलाईन वगैरे अशा गोष्टीतून हे प्रकरण झालेलं नाही. मग 1 कोटी रुपये खंडणी देण्यासाठी जयकुमार गोरेंकडे आले कुठून? बरं, 1 कोटी रुपये त्यांचे त्यांच्या मालकीचे असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील, पण 1 कोटी रुपये तुम्ही त्या महिलेला देताय याचा अर्थ तुमचे हात दगडाखाली आहेत का? तुम्ही त्या महिलेला ते प्रकरण दाबण्यासाठी 1 कोटीची खंडणी देताय का? मग 1 कोटीची खंडणी जर तुम्ही त्या महिलेला देताय, तर मग ती महिला आणि तुमच्यामध्ये आधी काय बोलणं झालंय का? आधी काय गोष्टी झाल्यात का? हे सगळं तपासाअंती या. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या महिलेनं आता हिला अटक केलेली आहे या महिलेला. आता अटक केल्यानंतर हिच्यावरती केस उभी राहील. उद्या हिच्याकडे काही पुरावे असतील आणि हिने जर सादर केले तर 100% गोरेंचं मंत्रिपद हे धोक्यात आहे. आणि काय होतं माहितीये का, अशा गोष्टींमध्ये ना विरोधातली लोक जास्त लोक लावत नाहीत, कारण त्यांना माहिती असतं आता काही केलं तरी आपण ह्याच्यामध्ये काय येत नाही. परंतु सत्तेमधलेच असे काही लोक असतात ज्यांना ही माणसं नको असतात, कारण ह्यांचं वजन इथं वाढत असतं. त्याच्यामुळे ह्यांना कसं डॅमेज करता येईल, ह्यांच्या बाबतीत कशा पद्धतीनं, कारण हे विरोधकांना खतपाणी पुरवतात. आता रोहितदादा पवार अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत ते, म्हणजे सख्खे म्हणा चुलत पुतणे आहेत ते, परंतु पवार घराण्यातलेच.
रोहित कुठलाच नेता बोलत नाही, परंतु रोहित पवार रेटून बोलतात. कोणाचा सपोर्ट आहे रोहित पवारांना बोलण्यासाठी हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता मी क्लिप दिलेली आहे थोडीशी, तुम्ही समजून घ्या याच्या पाठीमागचं काय राजकारण असेल. परंतु हे प्रकरण जर वाढलं तर जसा धनंजय मुंडेंना नैतिकतेवरती राजीनामा द्यावा लागला, तसाच जयकुमार गोरेंना सुद्धा नैतिकतेवरती राजीनामा द्यावा लागेल. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.